ए Golya, अरे तिकडे काय विषय झाला माहितीये का?
काय ना?
अरे भावा, तो पहिले हागायला बसला, हागता हागता त्याच्या मुळे तिचा कोंबी पडून गेला.
काय बी म्हणतो तू, पैसे सिरियस विषय जरा.
सांग ना काय विषय.
अरे दोन हजार पंचवीस नवीन वर्ष येतंय, काय करायचं काय नाही करायचं ठरवलंय का तुम्ही?
होणार रे भाऊ, ठरवलंय ना म्या.
अरे काय ठरवलं?
काय नुसतं पोरी पाठवायच्या.
अरे बापरे, पोरी पटवायच्या.
अरे भाई, तू मागच्या वर्षी पण असंच म्हणलं होतं, त्या श्रेयानं तुला मागच्या वर्षी काळा म्हणलं, तू दोन महिने घराच्या बाहेर निघला नाही.
आणि टोन तर काय ठेवलं पाहिजे लागतो ना.
अरे टोन बी पाहिला ना, असं वाटत होतं या वर्षी तू देवच प्रसन्न करतो काय.
जाऊ द्या मग, राहू द्या, तुमचं सांगा.
ओल्या सांग रे तूच.
अरे तू सांग ना भाई, मी नंतर सांगतो.
नाही रे बाबा, मी नंतर सांगतो, तू सांग.
तुला म्हणलं ना तू सांग म्हणून पहिले.
ए ओम्या, सांग ना, मारण नाही तू इथे हो.
बरं ऐका, यावर्षी ना मस्त मला जिम मारायची, मस्त फिटनेस बॉडी गिडी बनवायची, कोणी मारायची धमकीन दिली पाहिजे मला.
अरे भाई, तू मागच्या वर्षी पण असंच म्हणला होता, मुठ्ठी मुळवना कार्यक्रम व्हायला लागलाय तो.
अरे पण मी जात असतो ना जिमला, पण मी ना बाहेरूनच चक्कर मारतो.
असं काऊन रे ओम्या?
अरे ते जिमवाला आपल्याकडूनच पैसे घेतात आणि भारी भारी सामान उचला लावतात. बर माझं जाऊ द्या, बोले तू तो सांग.
अरे भाई माझा आहे का, माझा दोन हजार पंचवीस मध्ये एकच टार्गेट आहे, डाएट मेंटेनन्स मध्ये करायची आणि फिटनेस मध्ये राहायचं.
<laughs> मागच्या वेळेस बिन ते होतं म्हणलं तो.
तेच म्हणलं ना मागच्या वेळेस, असा फुलत चाललाय तू.
अरे जे झालं गेलं ते जाऊ द्या, पण दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या तिघांचं बी ड्रीम कम्प्लीट झालं पाहिजे. द्या.
हा द्या ताळी.
अरे त्या पल्याचा काय मॅटर झाला पहा बरं एकदा.
चलो चलो बा.